धर्मातील जे ओबीसी आहेत, उदाहरणार्थ इथे कासार आहेत तर तिथे मणियार आहेत, इथे खाटीक आहेत तर तिकडे कुरेशी आहेत, तिकडे माली आहेत तर तिकडे भगवान आहेत. तर असा फार मोठा समाज जो आहे हा मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा आहे. तर त्यांना आरक्षण मिळण्यासाठी ते काम करतात आणि त्यावेळेला मुस्लिम धर्माच्या काही धर्मगुरूंनी सुद्धा विरोध केला होता की आमच्यामध्ये जे आहेत असे काही जातीभीती नाही, परंतु त्यावेळेला त्यांनी जे आहे शिव्या शाप खाऊन जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन जे आहे मुस्लिम समाजातील लोकांचं जे आहे प्रबोधन केलं आणि त्यांना सुद्धा आरक्षण मिळवून दिलं. त्याच्यामध्ये स्वर्गीय दिलीप कुमार साहेब फार मोठे कलाकार, त्यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे सहभाग घेतलेला होता. काय ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. आता वेगळं आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रे आयोगाच्या माध्यमातून होतो आहे, त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे. आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा, पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका.